नमस्कार मित्रांनो, मी नितीन जयकांत जाधव आपल्या सर्व श्रोत्यांचे माझ्या shabdranjan या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आपल्यासमोर जी कथा मांडणार आहे ती फक्त एक कथा नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील सत्यप्रसंग आहे. त्यांचा स्वतःचा आत्मचरित्रातील waiting for visa, ज्यावर अमेरिकेतील कोलंबिया युनिव्हर्सिटीत अभ्यासक्रम आहे, याच पुस्तकातील ही कथा आहे, जिचे नाव आहे नो प्यून नो वॉटर, म्हणजे शिपाई नाही तर पाणी नाही. मित्रांनो, आपले जीवन फारच सुखकारक आहे. आता भारतीय विद्यार्थ्यांना स्वातंत्र्याने शाळेत जाता येते, शिकता येते, धमाल करता येते, दंगामस्ती करता येते. पण ज्या बाबासाहेबांमुळे आपण हा आनंद साजरा करतो आहोत त्यांना मात्र या शिक्षणासाठी संपूर्ण संघर्ष करावा लागला. त्यांची शाळा त्यांच्या गावापासून चार मैल लांब होती. त्यांना चपलेशिवाय अनवाणीच पायी चालत शाळेत एवढ्या लांब जावे लागे. शाळेत गेल्यावरही वर्गात अभ्यासात सर्वात हुशार असूनही जातीने अस्पृश्य असल्याने वर्गाबाहेर बसावे लागे. शाळेत बाकावर न बसता बसण्यासाठी घरून गोणपाट आणावे लागे. शाळेत जर तहान लागली तर पाणी पिण्यासाठी शिपायाची वाट पाहावी लागे. त्यांना पाणी पिण्यासाठी नळाला हात लावण्याचा अधिकार नव्हता, कारण आंबेडकरांनी जर नळाला हात लावला असता तर त्यांच्या स्पर्शाने नळ विटाळेल अशी समजूत होती. अशा अनेक अडचणींना तोंड देत बाबासाहेब मोठ्या कष्टाने शिकत होते. असेच दिवस उन्हाळ्याचे होते. सूर्य आग ओकत होता. लहान भीमराव अनवाणी पायाने चटके सोशीत धावत पळत शाळेत निघाले होते. त्यांचा एकमेव सदरा घामाने ओला चिंब झाला होता. घामाघूम थकलेले तहानलेले भीमराव धडपडत शाळेत पोचले. त्यांना खूप तहान लागली होती. ते तसेच धडपडत पाणी पिण्यासाठी शाळेतल्या नळाजवळ जाताच मास्तर मोठ्याने ओरडले, ए मुला, आज येथे तुला पाणी मिळणार नाही, कारण आज तुला नळ चालू करून देणारा शिपाई आज कामावरच आला नाही, म्हणून शिपाई नाही तर पाणी नाही. बिचाऱ्या त्या लहान भीमरावांनी मास्तरांना खूप विनवण्या केल्या, पण मास्तर त्यांच्या जातीयतेपुढे माणुसकी शून्य होती. तहानेने भीमरावांच्या डोळ्यात पाणी आले, पण त्यांच्या मुखात पाणी पडले नाही. त्या क्षणी त्यांनी मनी ठरवले, आज जी दशा माझी झाली मी अशी दशा भविष्यात कोणत्याच विद्यार्थ्याची होऊ देणार नाही. म्हणून त्यांनी अथक प्रयत्न करून आणि संघर्ष करून या भारत देशाला लोकशाहीचा आविष्कार प्रदान केला, संविधान प्रदान केले. उस दहकते सूरज से हमारा सूरज विशाल है, उस दहकते सूरज से हमारा सूरज विशाल है, वो तो सिर्फ आसमां का सितारा, भीमराव तो सैलाब है. वो तो सिर्फ आसमां का सितारा, भीमराव तो सैलाब है. तू याद रख ए सरजमीन हिंदुस्तान, तू याद रख ए सरजमीन हिंदुस्तान, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर ये सिर्फ नाम नहीं, ये क्रांति का यलगार है. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर ये सिर्फ नाम नहीं, ये तो क्रांति का यलगार है, ये तो क्रांति का यलगार है, ये तो क्रांति का यलगार है. अशा महामानव भारतरत्न डॉक्टर साहेब आंबेडकरांना कोटी कोटी प्रणाम. जय भीम, नमो बुद्धाय.